म्हणलं सचिन भाऊ, ऐक ना, एक प्रॉब्लेम झाला होता आपला.
बर.
एक माणूस आहे.
बर.
मी महाराष्ट्रामधून बोलतो, आपलं श्रीरामपूर नाही का?
बर, काय विषय?
तिने ना आपल्याकडून 6 महिने आले असून त्याची 26 जण आहेत. तिने लग्नासाठी पैसे पोरी दाखवतो म्हणे, पैसे घेतो म्हणे, तिने फसवलं राव. 26 जण आहे.
काय काय 26 जण?
हो.
26 जणांना फसवलंय की लग्न लावून देतो म्हणून?
हो, पोरी दाखवतो म्हणे, कर्नाटकच्या पोरी नाही का.
बर बर. तुमची कास्ट कुठली आहे?
त्याची धनगर आहे.
धनगर. मग मुली भेटत नाही का तुम्हाला?
नाही, आमच्या आमची आमची जात मराठा आहे. आमच्यात मुली वगैरे नाही भेटत, कारण घरची परिस्थिती गरीब आहे ना हो.
तू मराठा आहे का मित्रा?
हो.
अरे दादा, दादा, मी जे काम करतोय ना, जातपात बघत नाही, पण जात कशामुळे विचारलं माहिती आहे का? मुलगी का भेटत नाही?
हं.
पण जातीचीच मुलगी तुला पाहिजे का फक्त?
हो.
का दुसऱ्या जातीची चालत नाही का?
नाही नाही.
का रक्त वेगळं आहे का ते?
नाही, रक्ताचं नाही.
ऐकून घे मित्र, ऐकून घे. आपल्याकडे शेतीवाडी चांगलं आहे, ऐकून घ्या.
हां.
बघायचं नाही जातपात. चांगली मुलगी असेल तर, संसार चांगला असेल तर, चांगला संसार करायचा असेल तर चांगली मुलगी बघायचं, करून घ्यायचं. हे असले येड झराच्या नादीला लागून पैसे देऊन काय फायदा तुझं? हा.
हो, 3-6 महिने आले फसवलं, घरची परिस्थिती गरीब.
अरे मित्रा, मी काय म्हणतोय मित्रा, ऐका एक मिनिट. पदरचे पैसे द्यायचे, त्यांच्या मागं लागायचं का नाही?
हं. हो.
आता किती दिवस झालं पैसे देऊन फसून?
6 महिने आले.
किती पैसे घेतले?
हां.
किती पैसे घेतले?
15-15 हजार रुपये घेतलेले, 26 जण आहे.
बापरे, म्हणजे तुम्ही 26 जणांचा ग्रुप आहे का तुमच्या मित्रांचा?
हो.
26 जण आपले सगळे मराठ्याचे आहेत?
हो, नाही, मग काही काही मराठा आहे, काही जय भीम आहे, काही मांग आहे बाकीचे.
ऐकून घे, तुझे सगळे ते 26 जण मित्रांना पण सांगतोय, पण तुला पण सांगतोय आणि ह्या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुला बोलतोय, ऐकून घे मित्र, सगळ्यांना ऐकतील लोक.
हां.
जातपात बघायचं नाही. हे जातपात लावून पूर्ण लोक पेटवून द्यायले, तर हे सगळं राजकारण चालू आहे.
हं.
जातपात बघायचं नाही.
हं.
चांगली मुलगी भेटत असेल तर, चांगला संसार करायचा असेल तर करून घ्यायचं मुलगी चांगली बघून. जातपात बघायचं नाही.
बरं.
ते आई जवळ कुठला आहे ते फसवणार आहे ते?
चालेल. तुम्हाला नंबर सेंड करू का मी?
बरं ठीक आहे. नाव काय तुझं दादा?
महेश कैलास चबडे.
श्रीरामपूर तालुक्यामध्ये कुठे राहतो?
आपलं याच्यामध्ये आपलं महादेवनगर आहे का?
महादेवनगर. बरं, काय काम करता तुम्ही?
शेती काम करतो सर.
किती आहे शेती?
आहे 4-5 एकर शेती.
बस ना, चांगलं शेती, आणखीन काय? भाऊ किती हो?
भाऊ, एक भाऊ आहे.
हं.
आणि बाकीचे लोक आहे ना, लय गरीब आहे, हातावर परिस्थिती त्यांची.
कुठले?
हां.
कुठले बाकीचे?
हे जे बाकीचे जे आहे ना.
दिले बाकीचे पैसे दिलेले?
हो.
बर, ऐकून घे, ऐकून घे.
ते जे आहे ना.
असे प्रत्येक लोकांचे, प्रत्येक घरांची कहाणी असते.
हम्म.
हां, मी जे बोलतोय ना, प्रत्येकाच्या घराची कहाणी असते.
हम्म.
पण आपण समज धरून काय करायचं, जातपात नाही बघायचं. एखादी मुलगी चांगली भेटत असेल तर आई वडिलांना दाखवायचं, करून घ्यायचं, संपला विषय. <coughs> घरचे नाही म्हणतो कसं मग?
घरचे नाही म्हणतात ना.
काय असं बिना लग्नाचं राहायचं का मग? हा.
काय करणार आहे?
तुम्हाला नंबर मी व्हॉट्सअपवर सेंड करू का?
हे जातपात लावणारे सगळं चुकीचं आहे. माझं जेवढं काम आहे तेवढं मी करतोय मित्रा. ठीक आहे, नंबर सांग, मी त्याला फोन लावतो. सांग तुला जर मुलगी दाखवण्यासाठी पैसे घेतलं दिला असेल ना तर तू त्याला सांग, नाव नाव सांग त्याचं.
एक रमेश राऊत.
रमेश
रमेश राऊत.
रमेश राऊत का? सांग नंबर.
एक मिनटं.
सांगा त्यांचा नंबर मला.
घ्या नंबर 93
93
0 9 7
0 9 7
5 5
55 4
4 5
5
4.
4. नाव काय म्हणलं यांचं आणखी एकदा सांगा.
काय
नाव नाव यांचं.
नाव का? हॅलो,
हां, नाव नाव
नाव राऊत आहे.
पूर्ण नाव त्यांचं, पूर्ण नाव. हो,
रमेश पोपट राऊत.
तुमचं नाव?
माझं नाव महेश कैलास लबडे.
रमेश राऊत बोलतोय का?
हा.
रमेश राऊत बोलतोय का म्हणलो?
हा, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा, बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली.
हा.
हे नाव सांग रे तुझं राजा.
महेश कैलास लबडे.
काय?
महेश कैलास लबडे.
ए तुझ्या घरच्या बाहेर आहे बाबा, तुझा आवाज येईना. घरच्या बाहेर आहे, सगळं शिवायचा आवाज येतोय.
एक मिनिट. हा बोला सर.
अरे तुझ्या घरच्या बाहेर आहे म्हणून आवाज येत नाही तुझा.
हा, घरच्या बाहेरच आहे ना साहेब, बोला ना.
ठीक आहे, आलो घरच्या.
तू ना एक मिनिट ह्याला बोलतोय, थांब थांब. हॅलो.
हा बोला ना.
हा हॅलो राऊत, राऊत यांना ओळखताय का?
हा, बोला ना. हा हा.
नाव सांगा तुमचं. ए नाव सांग राजा. राऊत.
हा, बोला ना.
एक मिनिट, ह्याला ओळखाय. ए दादा नाव सांग तुझं.
महेश कैलास लबडे.
महेश
कैलास लबडे.
कैलास लोकडे.
हा, बोला.
ओळखता यांना का?
नाही नाही, ओळखीत नाही मी त्याला.
ओळखत नाही का?
अहो माझ्याकडे त्याचे फोटो आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे, परत व्हॉट्सअप डीप फोटो आहे.
कॉल रेकॉर्डिंग पण आहे तुमच्याकडे, फोटो पण आहे का यांचं राऊतचं?
हो हो.
बरं ठीक आहे, थांबा तुम्ही. राऊत
तुम्हाला बाकीचे नंबर सेंड करतोय.
तुम्ही कुठे असतो?
हा,
राहायला कुठे असतो?
इथं अशोकनगरला साहेब.
कुठल्या तालुक्यात असतो?
श्रीरामपूर तालुक्यात त्याच्या.
श्रीरामपूर तालुक्यामध्ये असतो का?
हो.
काय काम करता तुम्ही?
काही नाही साहेब, इकडे आलो आहे थोडं बाहेर आलो आहे कर्नाटक साईडला.
बरं, काय काम करता म्हणलो?
काही नाही, मोलमजुरी करतो. काय होत आहे?
मजुरी करता का? बरं ठीक आहे. तुम्ही 26 30 जण, 26 का 30 मुलांकडून पैसे घेतले म्हणतो तर मुली दाखवता म्हणून, मुली लग्नासाठी दाखवता म्हणून.
हां. 26 ते किती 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 साहेब?
26-30 पोराकडून.
नाही साहेब, 26-30 पोरं कोणी काही ऑफर होता त्याची.
हा
26-30 पोरं मग पैसे घेतले कोण म्हणतात असं?
लोकडे म्हणतो, लोकडे. लोकडे काय पूर्ण प्रूफ आहे.
कोणतं लोकडे?
हे जे कॉन्फरन्स आहे, लोकडे बोल रे.
हॅलो, बोला ना.
त्याला म्हणा काय पुरावा आहे म्हणतोय तो?
तुम्हाला जे बाकीचे आहे ना बरं का, बाकीचे जे जण आहे ना,
पुरावा बरं काय पुरावा काय तुझं? अरे तुझा पुरावा काय ते सांग आधी. पुरावा दाखव त्या साहेबाला.
फोनपेला टाकलेले पैसे,
अरे साहेबाला पुरावा दाखव.
हो लोकडे, लोकडे तुम्ही जे पैसे दिलेलं कसं दिलं यांना?
फोनपेला दिलेले, हातात नाही
हां,
तुमच्याकडे आहे का फोन पे केलेलं?
दिलेले. हां
तुमच्याकडे फोन पे हिस्ट्री आहे का पैसे पाठवले यांना?
हो,
बर. हो राऊत, तुमच्याकडे नाही काय नाही पैसे फोन पे केलेले तुमच्याकडं?
पाहिजे नाही त्याच्या फोन पेवरचे.
बर.
हां,
यांच्याकडे असते फोन पे, मग जाणून खोटं बोलायला ते का मागे नाही?
तुम्हाला
अहो साहेब त्यांना पैसे टाकले नाही ना तरी
नाही ठीक आहे, तुम्हाला बाकीच्यांचे नंबर पाठवतो मी.
ऐकून घ्या. ओ ओ राऊत ऐकून घ्या, हे फिरवा फिरवीचे धंदे नका करू, ऐकून घ्या माझं पहिले.
हा. अहो साहेब ऐका ऐका ऐका, या बाय त्यांना टाकलेले ऐका, त्याच्या माणसानं टाकेले ना, त्याच्या माणसाला विचारून ना त्यांना पैसे मी पोस्ट केले.
हो बरोबर आहे. कुठल्या माणसाला काय पाठवले काय माहिती नाही, तुम्हाला पाठवले म्हणे यांनी पैसे. ऐकून घ्या माझं.
हां हां हां, बोला.
यांनी पैसे दिले ना, काय ते विषय पूर्ण सॉल्व्ह करून टाका यांचं.
बरं बरं बरं, ठीक आहे साहेब.
तुम्हाला मुलगी दाखवून द्यायची नाही, पैसे देऊन टाका ना मग रिटर्न.
अहो देऊन टाकू ना आपण. अहो ते समोरच्या माणसाकडे येईल मी कर्नाटकला, त्यालाच पाहू राहिला मी.
मग तुम्ही काय मग काय म्हणलो की नाही मला माहीत नाही काय नाही माहीत नाही, फिरवा फिरचे धंदे बंद करा.
अहो पण नाही नाही, त्यानं मला पैसे टाकेल नाही. ह्यो महेश लपडे बोलतोय, त्यानं मला एक रुपया टाकेल नाही. त्याच्या बापाचाच ऐका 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 ऐका, त्याच्या बापाला विचारा पैसे कोणा टाकेले फक्त त्याच्या वडिलांना विचारून पहा.
तुम्हाला पैसे टाकले नाही,
त्याचे वडील मला जर म्हणले ना एक मिनटं, तर मी त्याच्या वडिलांना नावाला बोलणं होईल.
त्यांचा वडील माहिती आहे, सगळं माहीत,
याचा ना आपला काय संपर्क, याचा ना आपला संपर्क नाही.
त्यांचा वडील माहिती आहे, सगळं माहिती आहे तुम्हाला. असं काय? हा,
अहो त्याचे वडील माहिती आहे मला, पण याचा ना आपला संपर्क नाही.
तुम्हाला सगळे संपर्क आहे, ते काय ते त्यांचा विषय पूर्ण मिटवून टाका.
कॉल रेकॉर्डिंग आहे बरं.
हो हो चालेल ठीक.
त्यांच्याकडे पैसे घेतला तर पैसे तर देऊन टाका, नाही तर मुली तर दाखवून द्या ना.
हो चालेल चालेल.
आता लग्नाला मुली भेटत नाही म्हणून काय तर अशाने तुम्हाला दिलीत पैसे आणि तुम्ही त्याची दुर्दशा करता का?
अहो साहेब ऐका साहेब, बरोबर
लाईट लावू.
ऐका इकडं समोरचा माणूस आहे ना, आपल्या गद्दारी केली होती त्यानं आपल्या पैसे समोरचे पण पैसे खूप मारले.
बर
हां, तो माणूस तिथं आता आज पण त्यांच्या गावात नाही. आज आम्ही 3 दिवसापासून त्यांच्या गावात.
बर.
हां, ते 3 दिवसापासून अजून आम्हाला सापडले नाही.
त्यांच्यासोबत सापडलं नाही.
हा बरं ठीक आहे साहेब. मग याला आता मी काय नाही, आता मी दररोज कामाला जाणार माणूस, मी दररोज पैसे कसं काय त्यांना
तुम्ही समोरच्या माणसं कुठलं, समोरचा माणूस कुठला आहे?
नाही. समोरचा माणूस करतो की.
कर्नाटकचा आहे का?
हां
कुठला का असं ना, ऐकून घ्या, ज्याच्याकडून पैसे घेतला ना तुम्ही, ते सगळे लोक तुमच्यावर कंप्लीट करून टाकतील.
हां हो
त्यांचं काय पैसे घेतले, त्यांचे पैसे तर द्या, नाही तर ते मुली तर दाखवून द्या त्यांना. ठीक आहे?
हो.
जे काम करतो ना पूर्ण काम करायचं असं नाही, कोणाला आशा दाखवून असं कोणाला खोटं वाटणं काम करायचं नाही.
अहो साहेब, समोरचा माणूस त्यांना सगळं माहिती आहे. समोरचा माणूस नाही अजून माझं स्वतःच नाही उचलले, त्यांचा नाही उचलले, त्यांना माहीत नाही का?
हां हां.
हां, मग आता त्याच्यावरून आता त्यांना कळत नाही का? आता आम्ही आता मी समोर आम्ही इकडे येऊन लांब आलो म्हणजे काय साठी आलो?
ते राजा ते नको सांगू मला, माझं ऐकून घे.
हां.
त्यांचे पैसे घेतले ना, पैसे तर ते परत रिटर्न नाही तर त्यांचं काम तर करून दे.
बरं बरं ठीक आहे.
ठीक आहे.
हो.
ए हॅलो लोकडे, लोकडे,
हो बोला ना.
त्यांना फोन करा थोड्या वेळाने, तुम्ही बोला. तुम्हाला काय हो सविस्तर काय ते ते बोललो, पैसे देते आणि पूर्ण त्यांना सांगा तर पूर्ण समजून त्यांना.
बरं बरं ठीक.
बरं बरं.
ऐकता का राहू?
हां हां बोला.
हां बोला ना. हां.
माझं कशाला पण काम आलं आता. हॅलो,
बोला ना.
त्यांना तर म्हणतो तुमच्या वडिलाला माहिती आहे सगळं, तुम्ही त्यांना पैसे दिले म्हणता.
बरं थांबा, फोन करतो तुम्हाला मी परत.
कशाला कशाला करता परत फोन?